नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पहिलाच श्रावणी सोमवार पाच राशींचे भाग्य घेऊन येतोय. श्रावणात एकूण किती सोमवार असतील ज्या दिवशी अनेकांचा भाग्योदय होईल. चॅनलचे सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल वर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. हिंदू दिनदर्शिकेनुसार दोन हजार पंचवीस वर्षात पंचवीस जुलैपासून श्रावण महिना सुरू होतोय. हिंदू धर्मात श्रावण महिन्याचं मोठं महत्त्व आहे. श्रावणातील पहिला सोमवार हा अनेक राशींसाठी खूप शुभ मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार पाहायला गेलं तर या दिवशी भगवान शिवाच्या कृपेने अनेकांचा भाग्योदय होणार आहे. बारापैकी अशा काही राशी असतील त्या लोकांना करिअर, संपत्ती आणि आरोग्यात मोठे फायदे मिळू शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊया कोणत्या राशींना भोलेनाथाचे विशेष आशीर्वाद मिळणार आहे. श्रावण कधीपासून सुरू होतोय? दोन हजार पंचवीस वर्षात श्रावण महिना येत्या पंचवीस जुलैपासून सुरू होणार आहे. शुक्ल प्रतिपदेपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे, तर तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला श्रावण अमावस्येला या तिथीची समाप्ती होणार आहे. श्रावण महिन्यात श्रावणी सोमवाराला विशेष महत्त्व आहे. त्यानुसार यंदाच्या श्रावणात चार श्रावणी सोमवार येणार आहे. यंदा श्रावणात एकूण चार श्रावणी सोमवार. पहिला सोमवार अठ्ठावीस जुलै, दुसरा सोमवार चार ऑगस्ट, तिसरा सोमवार अकरा ऑगस्ट, चौथा सोमवार अठरा ऑगस्ट. मेष राशीच्या लोकांसाठी पहिला श्रावणी सोमवार नवीन संधी घेऊन येईल. ज्यांना नोकरी मिळत नाही त्यांना चांगली बातमी मिळू शकते, तर जे लोक बऱ्याच काळापासून नोकरी बदलण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना देखील चांगली संधी आहे. याच सोबत व्यवसाय करणाऱ्यांसाठी देखील पहिला श्रावणी सोमवारचा दिवस खूप खास आहे. एकंदरीत नशीब तुमच्या सोबत असेल, वरिष्ठांकडून तुम्हाला प्रशंसा मिळेल आणि आर्थिक स्थिती देखील चांगली राहील. तुम्हाला फक्त सकाळी शिवलिंगावर जल अर्पण करावे लागेल आणि एकशे आठ वेळा ओम नमः शिवायचा जप करावा लागेल. वृषभ राशीच्या लोकांसाठी श्रावणातील पहिला सोमवार धनलाभाचे संकेत घेऊन येईल. ज्यांचे पैसे खूप काळ अडकले आहेत त्यांना आज ते परत मिळतील. शेअर बाजार किंवा गुंतवणुकीशी संबंधित गोष्टींमध्ये फायदा होईल. घरात शांती आणि आनंद राहील आणि तुम्हाला मुलांकडून देखील आनंद मिळेल. तुम्हाला फक्त भगवान शिवाला बेलपत्र अर्पण करावे लागेल आणि पांढरे फूल देखील अर्पण करावे लागेल. कन्या राशीच्या लोकांसाठी श्रावणातील पहिला सोमवार मानसिक शांती आणि कौटुंबिक शांती घेऊन येईल.
पती पत्नीमधील नातेसंबंधांमधील दीर्घकाळापासून चालत आलेले वाद मिटतील. विद्यार्थ्यांसाठी देखील सकारात्मकतेचा दिवस असेल. परीक्षा असो किंवा मुलाखत, तुम्हाला यश मिळेल. जुने मित्र देखील भेटू शकतात. तुम्हाला जे करायचे आहे ते म्हणजे शिव चालिसा पाठ करा, गायला गुळ आणि हरभरा खाऊ घाला. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी श्रावणातील पहिला सोमवार खूप शुभ राहणार आहे. जर काही काम बराच काळ रखडले असेल तर ते पूर्ण होईल. यासोबतच तुम्हाला न्यायालयीन खटल्यांमधूनही मोठा आराम मिळेल. तुम्हाला नवीन करार किंवा प्रकल्प मिळू शकतो. तुम्हाला कुटुंबाचा पाठिंबा मिळेल. आरोग्यात देखील सुधारणा होईल. तुम्हाला भगवान शिवाला धोत्र आणि भस्म अर्पण करावे लागेल, यामुळे कामात यश मिळेल. मीन राशीच्या लोकांसाठी श्रावणातील पहिला सोमवार आत्मविश्वास आणि श्रद्धेने भरलेला असेल. चांगली बातमी मिळू शकते. तुम्हाला सकारात्मक ऊर्जा जाणवेल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थी आणि तरुणांसाठी हा एक अतिशय खास काळ आहे. मानसिक ताण कमी होईल. नवीन गुंतवणूक फायदे देईल. नवीन संधींचे दरवाजे उघडतील. तुम्हाला फक्त भगवान शिवाला कच्चे दूध अर्पण करायचे आहे आणि महामृत्युंजय मंत्राचा जाप पाच वेळा किंवा एकवीस वेळा करायचा आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.